आपण आहोत विक्रोळी कन्नमवार नगर येथील रत्नबोधी विहारात, जेथे बौद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून आज दहा दिवस अ, शामनेर शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. मी सहिष्णुता कांबळे, डिजिटल मुंबई चॅनल. आज दहा दिवसाचं तुम्ही शामनेर शामनेर शिबिर जे ठेवलं आहे, तर भंतेजी त्याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
बौद्ध धर्माच्या मूळ भारतीय संस्कृतीमधला हा जो सामनेर शब्द आहे तो तथागतांनी सर्वप्रथम आपले चिरंजीव राहुल बाळ यांना वयाच्या सातव्या वर्षी सामनेर केलेलं होतं. सामनेर म्हणजे नवशिका म्हणू शकतो आपण त्याला, की जो नव्याने भंतीजी झालेला नाही पूर्णपणे, पण वयाच्या सातव्या वर्षी ज्यावेळी विद्यारंभ होतो, पूर्वीच्या काळामध्ये गुरुकुळ चालायचे, त्याप्रमाणे बौद्ध संस्कृतीमध्ये सामनेरची संकल्पना म्हणजे गुरुजवळ ज्ञान प्राप्त करणारा विद्यार्थी म्हणून अशा अर्थाने वापरल्या जातो. आणि हा सामनेर जो आहे, ज्याप्रमाणे इतर धर्मामध्ये काही संस्कार होतात आणि त्या संस्काराने ते धार्मिक मान्यतेप्रमाणे ठरल्या जातं. बाप्तिस्मा ख्रिश्चन लोक ग्रहण करतात आणि खतमा संस्कार त्यांचा मुस्लिमांचा होतो. मुंज संस्काराने पण वैदिक परंपरा भारतामध्ये होती, पण ज्यावेळी श्रमण संस्कृती भारतामध्ये जन्माला आली तर महाकारुणिक तथागत बुद्ध आणि महावीर स्वामी यांनी श्रमण संस्कृतीची स्थापना भारतामध्ये केली आणि लहान मुलांसाठी ही सामनेरची दीक्षा शोधून काढण्यात आलेली आहे. सामनेर म्हणजे एक प्रकारचा भिक्षूचा पुत्र असतो आणि जे सामाजिक जीवन आहे, ज्या जीवनामध्ये आपल्याला शिलाचं, सदाचाराचं, नीतिमत्तेचं पालन करावं लागतं, हे जर बालसंस्कार म्हणून आपण लहानपणामध्ये जर सामनेरांना दिलं तर त्यांचं आयुष्य हे नेहमीसाठी बदलू शकतं. आणि त्यासाठी ही सामनेर संकल्पना भारतामध्ये आहे आणि भारताच्या बाहेर जे जिथे जिथे बौद्ध राष्ट्र आहेत त्या राष्ट्रामध्ये सामनेर बनण्याची ही पद्धत आहे. दहा दिवसाकरिता, एक महिन्याकरिता किंवा वयाच्या सातव्या वर्षापासून वीस वर्षापर्यंत हा सामनेर असतो. विसाव्या वर्षी त्याची उपसंपदा होते, त्यावेळी तो पूर्णपणे भिक्खू होत असतो. तर सामनेराला दहा शिलाचं पालन करावं लागतं आणि आनापानसती अशा प्रकारचं मेडिटेशन, ब्रिदिंग माइंडफुलनेस मेडिटेशन म्हणतात, आनापानसती ध्यान साधना आणि शिलाचं पालन मॉरॅलिटी प्रॅक्टिस आणि विजडम प्रॅक्टिस अशा प्रकारचं शिक्खापद म्हणजे जीवनातील आमूलाग्र परिवर्तनासाठी लहानपणापासनं शील समाधी प्रज्ञेचं ज्ञान सामनेरांना दिलं जातं. या ठिकाणी दसदिवसीय सामनेर माझ्या शेजारी आहेत आणि दहा दिवस यांनी पालन केलेलं आहे. शील चरित्र त्यांचं जीवनचरित्र घडवेल आणि पुढे ही माणसं समाजामध्ये नीतिमान माणसं म्हणून ओळखल्या जातील, ही सामनेराची ओळख आहे. भदंत एन बोधिरत्न नायक महाथेरा, संस्थापक अध्यक्ष, the International Buddhist Dhammaduta Society, Royal Thai Mahavihara, Nagwan, Amravati Road, Nagpur या ठिकाणून मी एक प्रशिक्षणार्थी सामनेरांना शिकवण्याकरिता आदरणीय भदंत बोधानंद थेरो यांनी या शिबिराचं आयोजन करून मला पाचारण केलं आणि मला धम्म शिकण्याची शिकविण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो आणि साधुवाद देतो.
धन्यवाद.
धम्मपीठावरती विराजमान आदरणीय भदंत शीतलं हदयं पन्या प्रज्योत विहत मोहोत्तमं सनरामरं लोकगरुं वंदे सुगतं गति विमुक्तं. सुखो बुद्धानुपादो सुखो सद्धम्मदेशनां सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. दिवा तपति आदिच्चो अरत्याभादि चन्दिमा सन्निधो खणिधो तपति जाई तप्पत्ति ब्राह्मणो अत सब मोहोरत्ति बुद्धो तप्पत्ति तेजसा. धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. तीनदा म्हणा सर्व.
भारतामध्ये मैत्री बुद्धाचं राज्य आल्यानंतरच आपल्याला आपले अधिकार हक्क मिळतील, तेव्हापर्यंत आपण दबून आहोत. आता डायरेक्ट I S अधिकारी बनवत आहेत, सत्तेवर आलेत लोक. न्याय मिळत. पाता वीरमणी सिक्खापदं समादियामि. अदिन्नादान जीवितं सुगंधिकाय वदन.
एक एक घेतलेला आहे ना, एक एक घेतलेला आहे नंतर वा.